नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 22 जानेवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये थोडासा बदल झालेला पाहायला मिळते. तर शेवंतीची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर तुकडा गुलाबच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेला पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून आपल्याला झेंडूचे दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला मिक्स झेंडूची आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापासून पाहायला मिळते. ॲस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. ॲस्टरचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी दर हे आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला टेटसच्या दरावरती पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. जिप्सफलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफलाच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील असं घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून आपल्याला जिप्सफलाचे दर पाहायला मिळतात.
सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला कापरी पंढरपुरी फुलांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 27 ते 28 रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून कलकत्ता झेंडूचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जास्त झाल्यामुळे कलकत्ता झेंडूचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. तर पुन्हा एकदा शेवंतीच्या दरामध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळते. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तुकडा गुलाबच्या दरामध्ये देखील आपल्याला तेजी पाहायला मिळते. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 140 रुपयापासून आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. पिंक डेजी तसेच ब्लू डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजी ब्लू डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लाल डच गुलाबसाठी दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते.
कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात.